योजनेची eKYC सुरू झालेली आहे, परंतु भरपूर अशा लाडक्या बहिणींच्या मनामध्ये भरपूर शंका आहेत, भरपूर प्रॉब्लेम आहेत. तुमच्या मनामध्ये कोणतीही शंका आता राहणार नाही. तुम्ही तुमच्या मोबाईलमधून, तुमच्या कम्प्युटरमधून किंवा लॅपटॉपमधून कुठूनही KYC करू शकता. तर या व्हिडिओमध्ये लाडक्या बहीण योजनेची eKYC कशी करायची ते सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमधून किंवा लॅपटॉपमधून किंवा कम्प्युटरमधून तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे,
तर सर्वात प्रथम करूया.
बहिणीचे लाभार्थी जे आहेत KYC करण्यासाठी इथे क्लिक करायचं.
लाडकी बहीण dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
या ऑप्शनवरती, या बॉक्सवरती क्लिक करायचं.
इथं आल्यानंतर इथे एक बॉक्स दिसेल तुम्हाला, यामध्ये पाहू शकता हे ब्लिंक होताना दिसेल.
या बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने हे पेज ओपन होईल.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे लाभार्थी जे आहेत ते KYC करण्यासाठी इथे क्लिक करा.
ई KYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. इथे लाभार्थीचा जो काही आधार क्रमांक आहे तो टाकायचा.
या ऑप्शनवरती, या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे.
ज्या लाडक्या बहिणी यो बहिणीला पैसे मिळतात किंवा ज्यांचे पैसे बंद झाले असेल, जी लाडकी बहीण आहे त्या लाडक्या बहिणीचा इथे आधार नंबर टाकायचा.
या बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने हे पेज ओपन होईल. eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, इथे लाभार्थ्याचा जो काही आधार क्रमांक आहे तो टाकायचा आहे.
आधार नंबर जसं तुम्ही टाकाल त्यानंतर खाली कॅप्चा विचारला जाईल.
ज्या लाडक्या बहिणी यो-, बहिणीला पैसे मिळतात किंवा ज्यांचे पैसे बंद झाले असेल, जी लाडकी बहीण आहे त्या लाडक्या बहिणीचा इथे आधार नंबर टाकायचा आहे.
तो कॅप्चा आहे तसा जसा दिसतो तसाच इथे तुम्हाला टाकायचा आहे. आणि त्यानंतर खाली मी सहमत आहे ऑप्शनवरती टिक करायचे आहे.
आधार नंबर जसं तुम्ही टाकाल त्यानंतर खाली कॅप्चा विचारला जाईल, तो कॅप्चा आहे तसा जसा दिसतोय तसा तिथे तुम्हाला टाकायचा आहे.
एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे हे पटकन होईल, सर्वर एकदम व्यवस्थित चालतोय, कारण मी KYC करतोय चार वाजून तेरा मिनिटांनी पहाटे.
आणि त्यानंतर खाली मी सहमत आहे या ऑप्शनवरती टिक करायचे आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे हे पटकन होईल, सर्व्हर एकदम व्यवस्थित चालतोय कारण मी KYC करतोय चार वाजून तेरा मिनिटांनी पहाटे, त्यामुळे इथे पाहू शकता आता मी ओ टी पी पाठवावरती क्लिक केलं की इथे ओ टी पी जातोय.
इथे पाहू शकता आता मी ओ टी पी पाठवावरती क्लिक केलं की इथे ओ टी पी हे पहाटे ह्या website जी आहे ती व्यवस्थित चालते, त्यामुळे हा ओ टी पी मला गेलेला आहे. आत्ता तुम्हाला सर्व्हर प्रॉब्लेम येऊ शकतो, ओ टी पीचा प्रॉब्लेम येऊ शकतो, तर तुम्ही रात्रीचं पहाटे अशा पद्धतीने KYC जी आहे ती पूर्ण करू शकता.
तर पहाटे ह्या वेबसाईट जी आहे ती व्यवस्थित चालते, त्यामुळे हा ओ टी पी मला गेलेला आहे.
आता ओ टी पी आलेला आहे, तर जो काही आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरतीच ओ टी पी येईल, लक्षात ठेवा.
आता तुम्हाला सर्व्हर प्रॉब्लेम येऊ शकतो, ओ टी पीचा प्रॉब्लेम येऊ शकतो, तर तुम्ही रात्रीचं पहाटे अशा पद्धतीने KYC जे आहे ते करून घेऊ शकता.
लाडकी बहिणीचा जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती ओ टी पी येईल आणि हा ओ टी पी सबमिट करा. सबमिट केल्यानंतर दुसरा ऑप्शन आलेला आहे, त्यामध्ये वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक.
आता ओ टी पी आलेला आहे, तर जो काही आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरतीच ओ टी पी येणार आहे, लक्षात ठेवा.
आता ज्यांना वडील किंवा पती नाही आहेत त्यांच्यासाठी काही ऑप्शन नाही आहे, त्यामुळे भरपूर जण कमेंट करत होती की काय ऑप्शन आहे का, काही ऑप्शन आलेला नाही.
लाडक्या बहिणीच्या जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती ओ टी पी येईल आणि हा ओ टी पी सबमिट करा. सबमिट केल्यानंतर आता दुसरा ऑप्शन आलेला आहे ज्यामध्ये वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक.
ऑप्शन आल्यानंतर व्हिडिओ बनवला जाईल. आता वडिलांचा आणि पतीचा, ज्यांना वडील किंवा पती आहे त्यांचा इथे आधार नंबर टाकायचा.
आता ज्यांना वडील किंवा पती नाही आहेत त्यांच्यासाठी काही ऑप्शन नाही आहेत, त्यामुळे भरपूर जण कमेंट करत होती की काय ऑप्शन आहे का, काही ऑप्शन आलेला नाही.
आता कोणाचा टाकणार? आता तुमच्या आधार कार्डवरती वडिलांचं नाव असेल तर वडिलांचा टाका, तुमच्या आधार कार्डवरती हसबंडचं नाव असेल हसबंडचं टाका.
ऑप्शन आल्यानंतर व्हिडिओ बनवला जाईल. आता वडिलांचा आणि पतीचा, ज्यांना वडील किंवा पती आहेत त्यांचा इथे आधार नंबर टाकायचा आहे.
त्यानंतर कॅप्चा विचारलाय, कॅप्चा जो आहे तो आहे तसा इथे टाकून मी सहमत आहे वरती क्लिक करा.
आता कोणाचा टाकणार? आता तुमच्या आधार कार्डवरती वडिलांचं नाव असेल तर वडिलांचा टाका, तुमच्या आधार कार्डवरती हसबंडचं नाव असेल तर हसबंडचा टाका.
ओ टी पी पाठवावरती क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता की ओ टी पी गेलेला आहे.
त्यानंतर कॅप्चा विचारलाय, कॅप्चा जो आहे तो आहे तसा इथे टाकून मी सहमत आहे वरती क्लिक करा आणि ओ टी पी पाठवावरती क्लिक करा.
आता हे मी सर्व्हर जरा लोड नसल्यामुळे त्यामुळे ज्यावेळेस करत आहे त्यावेळेस नव्हता, त्यामुळे ओ टी पी लगेच गेलेला आहे.
ओ टी पी पाठवावरती क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता की ओ टी पी गेलेला आहे.
तुम्हाला सर्व्हरला प्रॉब्लेम येऊ शकतो, ओ टी पीला वेळ लागू शकतो.
आता हे मी सर्व्हरला लोड नसल्यामुळे त्यामुळे त्यावेळेस करत आहे, त्यावेळेस लोड नव्हता त्यामुळे ओ टी पी लगेच गेलेला आहे.
आता इथे पहा ओ टी पी आला, ओ टी पी टाकायचा आहे. जो काही आधार नंबर पतीचा किंवा हसबंडचा त्यांच्याच आधारला मोबाईल नंबर जर लिंक असेल त्यावरतीच ओ टी पी येणार आहे आणि तो ओ टी पी सबमिट केल्यानंतर तुम्हाला इथे ऑप्शन आलेला आहे ज्यामध्ये वडिलांचं पतीचं नाव इथे ऑटोमॅटिकली
तुम्हाला सर्व्हरला प्रॉब्लेम येऊ शकतो, ओ टी पीला वेळ लागू शकतो. आता इथे पहा ओ टी पी आला, ओ टी पी टाकायचा आहे. जो काही आधार नंबर आहे पतीचा किंवा हजबंडचा, त्यांच्याच आधारला मोबाईल नंबर जो लिंक असेल त्यावरतीच ओ टी पी येणार आहे आणि तो ओ टी पी सबमिट केल्यानंतर इथे आपल्याला पुढे ऑप्शन आलेला आहे ज्यामध्ये वडिलांचं पतीचं नाव इथे ऑटोमॅटिकली दाखवलं जाईल, जे फॉर्म भरताना तुम्ही टाकलं होतं ते टाकल्यानंतर जात प्रवर्ग विचारला जाईल.
दाखवलं जाईल, फॉर्म भरताना तुम्ही टाकलं होतं. त्यानंतर जात प्रवर्ग विचारला जाईल. जात प्रवर्ग समजून घ्या, इथे मराठीमध्ये दिलेलं आहे, मी इंग्लिशमध्ये सांगतो. पहिला आहे एस सी, त्यानंतर एस टी, त्यानंतर ओबीसी, त्यानंतर व्ही ए आहे, व्ही जे ए झाल्यानंतर डी आहे, टी सी आहे, त्यानंतर
जात प्रवर्ग समजून घ्या, इथे मराठीमध्ये दिलेलं आहे, मी इंग्लिशमध्ये सांगतो.
विशेष एस बी सी आहे आणि सर्वसामान्य म्हणजे जनरल किंवा ओपन म्हणतो, ओपन आहे सर्वसामान्य.
पहिला आहे एस सी, त्यानंतर एस टी, त्यानंतर ओबीसी, त्यानंतर व्ही जे ए आहे, व्ही जे ए झाल्यानंतर एन टी बी आहे, त्यानंतर एन टी सी आहे, त्यानंतर एन टी डी आहे, विशेष मागास म्हणजे एस बी सी आहे आणि सर्वसामान्य म्हणजे जनरल किंवा ओपन म्हणतो, ओपन आहे शेवटी सर्वसामान्य.
अशा पद्धतीने आहे. तुमची जी काही कॅटेगरी आहे, जात प्रवर्ग आहे, तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला इंग्लिशमध्ये सांगितलं. आता हे सिलेक्ट केल्यानंतर भरपूर जण हा एक प्रश्न आहे त्यामध्ये कन्फ्यूज झाले होते.
तर अशा पद्धतीने आहे.
मी सुद्धा पहिला व्हिडिओ टाकला त्यावेळेस कन्फ्यूज झालो होतो.
तुमची जी काही कॅटेगरी आहे, जात प्रवर्ग आहे, ती तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायची आहे.
तर हा प्रश्न जरा नकारार्थी आहे, तो तुम्ही समजून घ्या.
मी तुम्हाला इंग्लिशमध्ये सांगितलं.
त्यामध्ये माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्ती वेतन घेत नाही.
आता हे सिलेक्ट केल्यानंतर भरपूर जण हा एक प्रश्न आहे त्यामध्ये कन्फ्यूज झाले होते. मी सुद्धा पहिला व्हिडिओ टाकला त्यावेळेस कन्फ्यूज झालो होतो. तर हा प्रश्न जरा नकारार्थी आहे, तो तुम्ही समजून घ्या. ज्यामध्ये माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्ती वेतन घेत नाहीत.
होय, बरोबर आहे तुमचं, याच्यामध्ये नाही, निवृत्ती वेतन घेत नाही. हो, बरोबर आहे. तर आपल्याला इथे होय निवडायचं आहे. हे वाक्य बरोबर आहे, त्यामुळे आपल्याला काय निवडायचं आहे?
होय, बरोबर आहे तुमचं, आम्ही याच्यामध्ये नाही, निवृत्ती वेतन घेत नाही.
होय निवडायचं आहे. होय निवडल्यानंतर दुसरा ऑप्शन आहे, त्यामध्ये माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेतो.
हो, बरोबर आहे. तर आपल्याला इथे होय निवडायचं आहे.
हे डिक्लेरेशन आहे, लक्षात ठेवा.
हे वाक्य बरोबर आहे, त्यामुळे आपल्याला काय निवडायचं आहे?
त्यामुळे डिक्लेरेशन हे जी आर मधले असतात, ते जी आर मधले होय करायचं हे आपल्याला सगळं मान्य आहे, याचा अर्थ असा तर आपण जर तुम्ही नाही निवडलं तर तुमचा हप्ता बंद लक्षात ठेवा.
होय निवडायचं आहे. होय निवडल्यानंतर दुसरा ऑप्शन आहे ज्यामध्ये माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. हे डिक्लेरेशन आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे डिक्लेरेशन हे जी आर मधले असतात आणि ते जी आर मधले डिक्लेरेशन आपल्याला होय करावे लागतात, कारण आपण हे आपल्याला सगळं मान्य आहे याचा अर्थ असा होतो.
तर आपण होय निवडले दोन्ही ठिकाणी. त्यानंतर उपरोक्त अ आणि क्रमांक दोन मध्ये देण्यात आलेली काही माहिती आहे ती खरी आहे आणि खोटी आढळलीस तर प्रकरणी सक्त कारवाई प्राप्त राहील.
तर आपण होय निवडतोय. जर तुम्ही नाही निवडलं तर तुमचा हप्ता बंद होऊ शकतो, लक्षात ठेवा.
अशा पद्धतीने हे ऑप्शन टिक करायचे दोन्ही ऑप्शन होय त्यानंतर सबमिट करा ऑप्शनवरती क्लिक करा.
तर आपण होय निवडले दोन्ही ठिकाणी. त्यानंतर उपरोक्त अ आणि क्रमांक दोन मध्ये देण्यात आलेल्या जी काही माहिती आहे ती खरी आहे आणि खोटी आढळलीस तर माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाई प्राप्त राहील.
तुम्ही सबमिट करा या ऑप्शनवरती क्लिक केलं तर इथे पाहू शकता की तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे असा एक मेसेज तुम्हाला डिस्प्ले होईल.
तर अशा पद्धतीने हे ऑप्शन आपल्याला टिक करायचे आहे. दोन्ही ऑप्शन आपण होय निवडलेत. त्यानंतर सबमिट करा ऑप्शनवरती क्लिक करा.
तर तुमची ई के वाय सी आता झालेली आहे, आता तुम्हाला काही काळजी करायची गरज नाही आहे.
जसं तुम्ही सबमिट करा या ऑप्शनवरती क्लिक केलं तर इथे पाहू शकता की तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे असा एक मेसेज तुम्हाला डिस्प्ले होईल.
तर अशा पद्धतीने लाडक्या बहिणींनी आपली के वाय सी करायची आहे. तुम्ही तुमच्या मोबाइल, Computer, लॅपटॉप किंवा शेजारील महा सेवा केंद्रामधून जाऊन आपली जी काही ई के वाय सी आहे ती पूर्ण करू शकता.
तर तुमची ई के वाय सी आता झालेली आहे, आता तुम्हाला काही काळजी करायची गरज नाहीये. तर अशा पद्धतीने लाडक्या बहिणींनी आपली KYC करायची आहे.
यामध्ये जर काही बदल आला तर आपण त्यावर व्हिडिओ बनवणार आहे.
तुम्ही तुमच्या मोबाईलमधून, Computer, लॅपटॉपमधून किंवा शेजारील महा ई सेवा केंद्रामधून जाऊन आपली जी काही ई के वाय सी आहे ती पूर्ण करू शकता.
आता भरपूर जण म्हणतील KYC झाली आहे का नाही ते कसं पाहायचं, तर त्याच वेबसाईटवर जाऊन तिथे लाभार्थ्याचा आधार क्रमांक, लाडक्या बहिणींनी आपला आधार नंबर टाकायचा, मी सहमत आहे वरती क्लिक करून सबमिट करा पाठावरती क्लिक केलं तर पाहू शकता की या आधार क्रमांकाची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे.
यामध्ये जर काही बदल आला तर आपण त्यावरती व्हिडिओ बनवण्यात येईल. आता भरपूर जण म्हणतील KYC झाली आहे का नाही ते कसं पाहायचं, तर त्याच वेबसाईटवरून येऊन तिथे लाभार्थ्याचा आधार क्रमांक, लाडक्या बहिणींनी आपला आधार नंबर टाकायचा आहे.
म्हणजे KYC झालेली आहे का नाही ते सुद्धा तुम्ही तिथेच पाहू शकता.
मी सहमत आहे वरती क्लिक करून सबमिट करा, म्हणजे ओटीपी पाठवावरती क्लिक केलं तर तुम्ही पाहू शकता की या आधार क्रमांकाची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे.
एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या सर्व लाडक्या बहिणींना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे KYC झालेली आहे का नाही ते सुद्धा तुम्ही तिथे.